महाराष्ट्रात लवकरच निवडणुकांचा बिगुल वाजणार का असा प्रश्न आता विचारला जातोय, कारण निवडणूक आयोगाची चार वाजता पत्रकार परिषद आहे आणि राज्य निवडणूक आयोग ही स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक जी आहे ती जाहीर करेल असं म्हटलं जात आहे. याच्यामध्ये कुठल्या कुठल्या निवडणुका ज्या आहेत त्या होऊ शकतात ते आपण बघूयात. दोनशे शेहेचाळीस नगरपालिका निवडणुका होण्याची शक्यता आहे, बेचाळीस नगरपंचायतींच्या निवडणुका होण्याची शक्यता वर्तवली जाते, एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुका होण्याची शक्यता आहे, बत्तीस जिल्हा परिषदांच्या निवडणुका होण्याची शक्यता आहे, कारण दोन जिल्हा परिषदांची जी निवडणूक आहे ती ऑलरेडी झालेली होती आणि त्याचबरोबर तीनशे छत्तीस पंचायत समितींच्या निवडणुका होण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जाते. एकीकडे महाराष्ट्रातले जे विरोधी पक्ष आहे, मनसे असेल, हे सगळे पक्ष जे आहेत ते एकत्र दिल्लीला गेलेले आहेत केंद्रीय निवडणूक आयोगाला भेटायला एस आय आर संदर्भात, आणि त्याच वेळेला महाराष्ट्रात मात्र राज्य निवडणूक आयोग स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक जाहीर करेल का अशी सध्या परिस्थिती आहे. या सगळ्याचे जे अपडेट्स आहेत ते वेळोवेळी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत, त्याच्यासाठी Mumbai Takला फॉलो करायला विसरू नका.